आमच्या कोर कमिटीमध्ये परवा ठरल्यानुसार आजची पत्रकार परिषद आहे ह्या कोर कमिटीमध्ये जे निर्णय झाले त्याच्यामध्ये दैनाचं जे आंदोलन चालू आहे दैनाच्या क्षेत्रात चार हजार कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सिडकोनं रस्त्याची आणि गटराची काढलेली आहेत याचा अर्थ ते दडपशाहीनं प्रकल्प पुढे न्यायला मागत आहेत ना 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 त्या जनतेचा असणारा विरोध तीव्र करणं आणि जनतेच्या हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं नाहीना आंदोलनामधल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन हे आंदोलन पुनरुपी प्रज्वलित करणं त्याचसोबत सिडकोच्या विरोधातल्या ज्या समस्या आहेत विशेषतः गावठाणा शेजारी बांधलेली गरजेपुटीची बांधकामं प्रकल्पग्रस्तांच्या विविध बांधकामावर सिडको आणि महापालिका जे वरवंटा चालवायला मागतोय बाबतीत जनतेच्या भावना जाणून त्या आंदोलन तीव्र करणं त्या सोपटीनं नोव्हेंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या दृष्टीनं जे काम समितीच्या माध्यमातून होत आ होतं तिथं थोडीशी वेगळ्या पद्धतीनं कामकाज आहे जे एम मात्रेसाहेब भूषण पाटील आणि अन्य जे चार पाच मंडळी आहेत त्या मंडळींना दिल्लीला बोलावून रात्री एक वाजता उद्याची बैठक कॅन्सल झाली म्हणून सांगितलं आहे आणि दुसऱ्या दिवसाच्या वर्तमानपत्रात भाजपची पिळावळ आणि मुरलीधर मोहळ यांचं निवेदन स्वीकारतानाचा फोटो येतोय याचा अर्थ त्या समितीच्या आप जिन्या नसणाऱ्या सदस्यांना बाजूला करत केवळ भाजपचं काम त्या ठिकाणी पुढे अजेंडा चालवला जातो आहे तर त्या बाबतीत देखील जनतेच्या भावना जाणून घेऊन महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिपा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून आंदोलनाला गती देण्याचा निर्णय घ्यायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी ही परिषद जी आम्ही घेतो यलगार परिषद त्याच्यामध्ये साधारण साऱ्या घटकांना आपले मुद्दे आपला विचार मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्या याच्यातून एक कॉमन अजेंडा तयार करून त्याच्यावर हे आंदोलन संघटित करण्याचा आमचा प्रयत्न आहे पनवेल महानगरपालिकेचा जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय प्रलंबित आहे पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी देण्याची जी मागणी प्रलंबित आहे पनवेल महापालिकेनं लावलेली शास्ती आणि केलेल्या जप्त्या याबाबतीत जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिषदेमध्ये चर्चा करून निर्णय घेणं अपेक्षित आहे त्याचसोबत पनवेल शहरासहित कामोठा असेल खारघर असेल कळंबुली असेल तळोजा असेल नवीन पनवेल असेल वडगर कंदाडे असेल या साऱ्या नवीन भागाला आणि ग्रामीण भाग महापालिकेत आहे या साऱ्यांना तीन तीन दिवसानं पाणी पुरवण्याचं काम महापालिका आणि सिडको करते त्या पाण्याच्या प्रश्नाला देखील कुठंतरी व्यवस्थितरित्या मार्ग करून देण्याच्या दृष्टीनं या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही काम करायला मागतोय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त नगरविकास विभागाचे सचिव प्र प्रधान सचिव आणि राज्याच्या मुख्य सचिवांना आम्ही निवेदन देऊन या विषयांना मार्गक्रमण करून द्या म्हणून विनंती करणार आहोत आम्ही निवेदन देताना एकनाथ शिंदेसाहेब आणि उदय सामंतांनाही देणार आहोत पण आत्तापर्यंतचा आमचा जो अनुभव आहे तो अशा पद्धतीच्या जनआंदोलनाला किंवा जनतेच्या मागण्यांसाठी ह्या मंडळींकडं वेळ नसतो असलाच तरी ते येऊ नयेत म्हणून या ठिकाणचे दोनही आमदार प्रयत्न करत असतात ठरलेल्या बैठका रद्द करून घेत असतात असा अनुभव आत्तापर्यंत आलेला आहे पण राज्याच्या गटात प्रमुख म्हणून त्यांना आम्ही आमचं निवेदन देऊन या समस्यांच्या बाबतीत कार्यवाही करण्याची विनंती करणार आहोत आणि या साऱ्याच्या याला मागण्यांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठं आंदोलन पनवेलमध्ये संघटित करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत ज्याचं साधारण निश्चिती त्या परिषदेमध्ये आम्ही करायला मागतोय आणि त्या, त्या, त्या पद्धतीनं ते राबवलं जाईल पण हे आंदोलन निश्चितपणानं निर्णायक असा असेल असा प्रयत्न आम्हा मंडळीचा आपल्या भावना शासनापर्यंत विस्तळीतरित्या जाण्यापेक्षा मागण्या जरी शिडकोशी संबंधित असल्या नैनाशी संबंधित असल्या पनवेल महानगरपालिकेशी संबंधित असल्या तरी हा मोर्चा पनवेल महानगरपालिकेजवळच आम्ही काढणार आहोत एकत्रच मोर्चा काढू जिल्हाधिकाऱ्यांना विभागीय आयुक्तांना नगरविकास विभागाच्या सचिवांना आम्ही विनंती करू की आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी आमच्या मोर्चाची दखल घेऊन निवेदन घ्यायला आणि त्याच्यावर कारवाई करायला आपण पाठवा अन्यथा आम्हाला हे आंदोलन आणखी तीव्र करावं लागेल अशा पद्धतीच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत निवेदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी विरोधपक्ष मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेली आहे महाविकास आघाडीची सारे आमचे घटक पक्षाची मंडळी त्यासोबत ज्या विविध सामाजिक संघटना नयनाच्या बाबतीत किंवा प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत आंदोलनाचं अस्त्र आहेत शिडकोशी प्रलंबित असणाऱ्या अन्य प्रश्नांच्या बाबतीत आंदोलनं करतायत या सगळ्या सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींना कुठेतरी थोडासा समन्वयाचा अभाव जो होता तो दूर करत त्यांना सोबत घेऊन आणि सर्वसामान्य जनतेला आवाहन करून या परिषदेमध्ये लोकांच्या ज्या काही सूचना येतील त्या पद्धतीनं आणि त्या वेळेला हे आंदोलन होईल पण ह्या आंदोलन होत असताना किमान दहा बारा हजार लोक तरी रस्त्यावर येतील अशा पद्धतीची अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्यातला एक वडाळा तलाव सोडलं तर कुठलाही प्रकल्प पूर्ततेला गेलेला नाही वडाळे तलावाचा जो प्रकल्प आहे तो संदीप पाटील नगराध्यक्ष होते त्यानंतर सुनील मोहन अध्यक्ष होते तेव्हापासून कार्यान्वित होतात त्याच्याही पूर्वी जयम मात्रे साहेबांनी या विषयाला हात घातलेला होता प्रकल्प जे आपल्याला पूर्णत्वाला दिसतात ते मात्रे साहेबांच्या कारकिर्दीत सुरू झालेलं अठ्यग्रहाचं काम व्यापारी संकुलाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी जागा त्यासाठी वापरली गेली त्या जागेवर असणाऱ्या झोपड्या उठवण्यासाठी माननीय विवेकानंद पाटील साहेबांनी स्वतः पस्तीस लाख रुपये खर्च करून त्या मंडळीला कन्व्हेन्स करून जागा रिक्त करून घेतली आणि तो प्रकल्प पूर्ण झाला हिरवी आपण बघतोय की सुभाष पंजाबच्या बाजूनं फ्लायओव्हरचा भाग जो दहा बारा वर्षे दैसे या पंचायत समितीच्या समोर जिथं आपण उतरतोय तोही स्ट्रीम तशीच्या तशी, तशी आहे आपण जे तहसीलदार कचेरीचं आणि पोलीस स्टेशनचं कार्यालय बघतोय गेल्या दहा बारा वर्षात जे आहे ते तसंच आहे त्याला गती देता आली नाही पंचायत समितीचं काम खासगीकरणातून आम्ही मार्गी लावलेलं होतं जयंत पाटील ग्रामविकास मंत्री असताना पण नंतरच्या काळामध्ये त्या कामाला फोड्या घालण्याचं काम प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्याने केलं दुर्दैवानं अतिशय मोठ्याच्या जागे अटणारं ते कार्यालय जे अशा पद्धतीचं राज्यातलं पहिलं कार्यालय झालं असतं ते जसे थे राहिलेलं आहे कुठलाही विषय तुम्ही घ्या एकही काम पूर्णत्वाला केलेलं नाही उपजिल्हा रुग्णालयाची दुरावस्था आपण बघतोय त्या ठिकाणी कक्षा आहे त्याची अवस्था बघतोय या साऱ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पंधरा पंधरा वर्ष लोकांनी संधी दिल्यानंतरही त्या पूर्ण झालेल्या नाहीत अशी परिस्थिती आहे आणि उलटा मध्यंतरीच्या काळात प्रवासी संघटनेच्या नावानं पनवेलचं यशिष्ट शहराबाहेर हलवा म्हणून कुईकुई चालू झालेली होती अशा पद्धतीच्या जनतेच्या जिवाळ्याचे जे विषय आहेत ते पूर्ण न करता मार्गी न लावता त्याला वेगळे वेगळे फाटे पडायचं काम जी सारी मंडळी करते आणि त्याच्यामुळे लोकांच्या संयमाचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे त्याच्यामुळे निश्चितपणानं लोक याची दखल घेतील आणि याचं बाप त्याच्या पदरी टाकतील असा विश्वास या ठिकाणी <laughs> आंदोलन महानगरपालिकेनं घेतलेलं होतं ते धोरण शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनी महानगरपालिकेच्या आणि शासकीय प्रकल्पांसाठी जाणार आहेत महापालिका तिथल्या त्यांच्या आयुष्यातला गुटमाती देणार आहे त्यामुळे त्या विषयावरती या परिषदेमध्ये आम्ही मंडळी चर्चा करून निर्णय घेणार आहोत या साऱ्याला आपण प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो आणि आपण चर्चेला सुरुवात करावी अशी सूचना आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा